श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, रात्रभर तेवत असलेला दिवा स्वतः जळत असून इतरत्र प्रकाश करतो. त्याचप्रमाणे तुझेही शुद्ध विचार ठेव. ज्याप्रमाणे तू माझ्याकडे आला आहेस तर तुझी चिंता नक्कीच दूर होणारे आशीर्वादही मी तुला देणार आहे. यात मनात शंका बाळगू नको. अमर्याद आनंद, अमर्याद संपत्ती तुझ्या वाट्याला येणार आहे. आजपासून, आत्ता या क्षणापासून स्वतःला भाग्यशाली मान. कारण जर पुढील काही मिनिटे तू हा संदेश ऐकलास तर तुझ्या भाग्यात ते परिवर्तन, ते चमत्कार तुला दिसून येतील. कारण हा संदेश तुझ्यासाठीच निर्माण केलेला आहे. होय बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. जर तू हे ऐकत आहेस तर मनातली शंका कुशंका बाळगू नका, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देत आहेत. देव म्हणतात, कधीकधी चुकींच्या लोकांमध्ये राहून काही चुकींच्या गोष्टींसाठी होकारात्मक दर्शवणे हेही चुकीचे ठरते. तेव्हा त्या चुकीच्या लोकांबरोबर राहताना आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा. काही ते चुकीचे करत असतील तर त्यांना साथ देऊ नका. कधीही आपल्या बोलण्यावर तो ताबा ठेवा, कारण देव सर्वत्र आहे. जेव्हा तुम्ही इतरांबद्दल काही बोलू लागता तेव्हा देवही ते ऐकतात. जसे तुम्हाला माहीत आहे की मी तुमची प्रार्थना देखील ऐकतो, तेव्हा मी दुसऱ्यांच्या विरोधात केलेल्या सर्व काही व्यवस्थाही पाहत असतो. म्हणूनच निश्चिंत राहावे आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवावे अशीच मी तुम्हाला आज्ञा करेन. देव म्हणतात, कधीकधी तुझ्या वाणीने खूप काही असेही बदल घडून येतात जे घडायला नको असतात. म्हणूनच सावधान. देव म्हणतात, बाळा, मी तुला तेच सांगतो जे तुझ्यासाठी योग्य मार्ग आहेत. मी तुला तेच मार्गदर्शन करतो जे तुझ्यासाठी चांगले आणि सर्वोत्तम आहे. जेव्हा तुझेच नाते तुझ्यावर खूप काही दोषारोप करू लागते तेव्हा तुझी सत्याची बाजू असती तर मी तुझ्यासाठी खूप काही पुढे येऊन तुला ते सर्व काही मार्गदर्शनही देतो आणि तुला त्या कठीण परिस्थितीतूनही बाहेर काढतो. यावर विश्वास ठेव. देव जेव्हा आपले कार्य करतात तेव्हा कुणीही त्यात मध्यस्थी करू शकत नाही. देवाचे योग्य मार्ग तुमच्यापर्यंत येऊ लागतात तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत घडत आहे, सुरू आहे.
स्वामी आईवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी आईला त्रास होऊ नये जर तुमची अशी इच्छा असेल तर देवाच्या ध्यानात राहा, नामात राहा. इतरत्र चुकीच्या लोकांबरोबर राहणे निरंतर टाळा, कारण ते चुकीचाच मार्ग दाखवतात. त्यातून तुम्हाला वाचवण्यासाठी माझा आशीर्वाद तत्पर आहे. स्वामी आई म्हणतात, कधीही तुम्हाला मागण्यापेक्षाही इतकं मिळेल, फक्त तुम्ही विश्वास ठेवा. आज वेळ जरी काही कठीण वाटत असली तरीही विश्वास डगमगू देऊ नका. आशा देवावर ठेवा, इतरांवर नाही. जो तुम्ही विश्वास कराल त्याच्या कितीतरी पट तुम्हाला मिळणार आहे. एक दिवस तुम्हाला इतके दिल्या जाईल की तुम्हाला मागणे देखील आवश्यक वाटणार नाही. इतके आशीर्वाद, चमत्कार तुमच्या मार्गात येतील, तुमच्या जीवनात येतील. जर आज तुम्हाला कठीण मार्गातून जावं लागत असेल, काही कठीण आयुष्यात वाटत असेल की हे संपणार की नाही, त्या क्षणाला धीर ठेवा, संयम ठेवा आणि स्वामींचे नाम जप करत राहा, कारण तुमच्या समस्याचे निराकरण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तुमच्या समस्या नष्ट होताना तुम्हाला प्रत्यक्षात जाणवू लागतील. तुम्ही त्या जागी पोहोचाल जिथे तुम्हाला देव पोहोचू इच्छितात. तुमच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. कधीही कठीण परिस्थिती बदलण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करणेही आवश्यक आहे, पण तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा देवावरील विश्वास, श्रद्धाही तुमच्या कामा येते, तेव्हा ती निरंतर वाढवत राहा. देवावरील विश्वास कधीही कोणत्याही कारणाने ढळू देऊ नका. देव म्हणतात, बाळा, तुझ्या समस्येपेक्षा तुझा देव महान आहे, मोठा आहे. तू या वाक्यावर जेव्हा विश्वास करशील तेव्हा तुला तुझी समस्या खूप काही लहान जाणवू लागेल, कारण तुला माहीत असेल की तुझा देव ते अशक्य गोष्टही पूर्ण करू शकणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देणार आहे. तर निश्चिंत राहा आणि पुढे आपले कर्म करत चालत राहा. एक दिवस येईल की तुझी ती समस्याही नष्ट होईल आणि तुला आशीर्वाद, चमत्कारही प्राप्त होतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामी भक्ती करत असाल तर आत्ताच कमेंट्समध्ये स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची अगाध लीला अपरंपार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला अंधारात प्राप्त करता त्याच ठिकाणी स्वामी तुम्हाला मोठा दिव्य प्रकाश प्रदान करून तुमच्या आयुष्यातील खूप काही कलह नष्ट करतील, खूप काही सुख तुमच्या वाट्याला येऊ लागेल.
जो कोणी निरंतर कुणाच्या खूप काही त्रासदायक व्हावे असे इच्छितो, कुणाच्या कार्यात बाधा उत्पन्न करतो, तुमच्याशी शत्रुत्व करतो, तो काही नीट व्यक्ती नाही. तो तुमच्यावर शत्रुत्व करण्यासाठी वारंवार प्रयत्न करत जरी असला तरी देव त्याचे प्रयत्न सफलतापूर्वक सफल होऊ देणार नाही, त्याला त्यात यश प्राप्त होणार नाही. म्हणूनच तुम्ही निश्चिंत असावे, कारण देव सर्व काही बाजूने विचार करून आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला येण्याची शुद्ध वेळ, सात्विक वेळ येत आहे. आता निश्चिंत राहा, कारण तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला जेव्हा येते तेव्हा तुम्ही जे काही मागता त्याहीपेक्षा त्याही पलीकडे देव तुम्हाला आशीर्वादित करतात, यावर विश्वास ठेवा. तुम्हाला अंधारातून चालण्याची आवश्यकता पडणार नाही. तुम्ही मनाने भोळे आहात. तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात की जे कोणी माझ्या कार्यात अडथळे निर्माण करतात त्यांना दूर करावे. होय, देव म्हणतात, मी तुझ्यासाठीच कार्य करणार आहे, कारण तू माझा स्वच्छ निर्मळ मनाचा बाळ आहेस. तुझ्या मनात त्या कुणाला त्रास देण्याच्या भावना नाहीत, कुणाला दुखावण्याच्या इच्छा नाहीत. म्हणूनच मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. विश्वासाने पुढे चालत राहा. तुझ्या मार्गात अनेक सुख आणि आनंद मी तुझ्या वाटेवर देणार आहे. बाळा, मी तुझ्या मार्गात आता काट्याऐवजी फुलं टाकणार आहे. ती फुले तुझ्या जीवनात यावेळेस येतील. ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना करत असशील त्या क्षणाला तुझ्यासोबत काहीतरी अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुझा विश्वास देखील बसणार नाही अशा मार्गांनी तुला सुख, आनंद प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्याच्या शर्यतीत प्रत्येकाला जिंकावं असं वाटतं, पण जो कोणी प्रयत्न करून पुढे देवाचे स्मरण करून चालत राहतो त्यालाच तो विजय निश्चित केला जातो. इतर जे कोणी फक्त कार्य न करता त्या यशाची वाट पाहतात ते फक्त वाटच पाहत राहतात. देव तेव्हाच कार्य करू शकतात जेव्हा तुम्ही त्या कार्यासाठी तत्पर होता, आशीर्वादांसाठी तत्पर असता. स्वामी म्हणतात, तुला जर तुझी स्वप्न पूर्ण करायची आहे तर त्यासाठी तुला पुढे यावे लागेल, दोन पावले चालावे लागेल, ते कर्मही करावे लागेल, ते निर्णयही घ्यावे लागतील. मग काही निर्णय करताना तुझ्या हातून चूक घडू नये यावर तुला लक्षही द्यावे लागेल. देव म्हणतात, काही गोष्टी तुझ्यासोबत घडू नये यासाठी तू देवाकडे प्रार्थना करतोस तर तुझ्या मनातून त्या नकारात्मक भावना, ते नकारात्मक विचारही तुला काढून दूर करावे लागतील. यासाठी मी तुला नक्कीच मदत करेल, पण तुलाही ते विचार वारंवार आपल्या मनात आण न आणता पुढे जावे लागेल. बाळा, हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी तुला पुढे जाण्यापासून रोखण्याचा वारंवार प्रयत्न करत आहे. पण तुला त्या नकारात्मक ऊर्जेला हरवायचे आहे आणि सकारात्मक विचारांना, ऊर्जेला तुझ्यात, मनात आणि तुझ्यात सामावून घ्यायचे आहे. कारण मी तुझी मदत करणार आहे. जर तू यासाठी तयार असशील तर होय स्वामी म्हणून टाईप कर. देव आणि देवाचे कार्य अफाट अनंत आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा विश्वास ठेवा की तुम्हाला जे हवे आहे ते प्राप्तच होणार आहे. देव तुम्हाला मदत करणार आहेत. कधीही मनात शंका बाळगू नका. शंका कुशंका जिथे येतात तिथे कार्य थांबतात. जर तुम्हाला कार्य थांबवायचे नसेल तर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. स्वामींचा जप करत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मार्गात अनंत आशीर्वाद आणि कल्याणकारी आशीर्वाद देवोत, चमत्कार देवोत. तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.